बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलं आहे याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जनतेची कामं करणारा नेता म्हणून जी दादाची ओळख आहे विरोधकांनी अक्षरशः लोकसभेमध्ये खूप बदनामीवर खूप खालच्या पातळीवर टीका करण्याचा प्रयत्न केला होता पण तरीसुद्धा काल ज्यांनी विजयोत्सव साजरा केला त्यांच्यातलेच काही नेते ज्यावेळेस दादांना म्हणतायत गळ घालतायत की आता आमचं भविष्य कसं त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की मी त्या नेत्यांसोबत काम करतो जे नेते महाराष्ट्रात सर्वसमावेशक भूमिका घेऊन तळागाळातील लोकांचं काम करतात अमिल हे कोण आहेत अजितदादाच्या बंगलेवर एखाद्या ऑपरेटर कमी म्हणतोही नाही मला माहीत नाही ना, ना मग विचारलं पाहिजे अमल मिटकरी कोण आहे अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगलेवर कुणाचा फोन आला याचं रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं ऑपरेटर कर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहीत नाही फोन अमल मिटकरी तर अमल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकतं त्याची दखल घ्यावला पात्र माणसाची दखल घ्यावी त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या पीने मला का की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहे ती त्यांच्या संपर्कात आहे हे इकडे येणार अरे संपर्कात राहिले कुणाच्या कोणा हे इकडे येणार ते आठ खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला पब्लिक तर मारेनच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्त्याला द्यायची ना एवढी परिस्थिती होईल एवढंच नाही लॉ पॉइंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरद पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महेबूबाईंनी सगळे डिटेल्स सांगितले की चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलायला प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललो पाहिजे तुम्ही ठरवू मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचं त्याला उत्तर काय द्यायचं कसं मला द्यायचं उत्तर कसेला ह्या विषयाला विनाकारण बगल देणे विनाकारण कुठंतरी नेणे हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी, जी ताकद या महाराष्ट्रात आहे देशात आहे देशाने बघितली ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकदीत मला पचवता येईल म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं काम ओके धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी